हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहे मटनची भाजी. तर मटनची भाजी बनवण्यापूर्वी मटन उकडून घ्यावं लागेल. तर ते सूप बनवण्यासाठी आपण हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. त्यानंतर आपण कुकर घेतला आहे. कुकरमध्ये थोड्या प्रमाणात तेल टाकलं. तेल टाकल्यानंतर थोडंसं तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जिरे ॲड केलेले आहे आणि जी पेस्ट होती तयार केलेली ती त्यात टाकून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला फ्राय होऊन द्यायची आहे. जितकी फ्राय होईल तितकी टेस्ट येईल सूपला. तर चला, इथे आपण मटण धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद, थोड्या प्रमाणात आपण धने पावडर पण त्यात ॲड करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण थोडं मीठ टाकलं आहे. हे टाकल्यानंतर आपण त्यांना मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून हळद आणि धने पावडर, मीठ हे सर्व त्यात मिक्स होईल. तर त्यानंतर जे आपण यामध्ये आता मटण जे आपण हळद वगैरे टाकून घेतलं होतं ते आपण यात टाकणार आहे. ते टाकल्यानंतर पूर्णपणे मिक्स होऊन द्यायचं आहे. त्यामध्ये आपण फ्राय करून घेणार आहे. डीपली फ्राय करून घेतलेलं आहे इथे आपण. आणि आता आपण इथे पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड केल्यानंतर कोथिंबीर, बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर पण आपण टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर थोड्या वेळ आपण फ्राय करून घेतलं आणि त्यानंतर कुकरच्या शिट्ट्या घ्यायच्या आहे आपल्याला. एका पातेल्यामध्ये आपण तेल घेतलं आहे. तेलामध्ये आपण कांदा, लसूण आणि खोबरं जे आपण भाजून घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट बनवली आहे ते आपण आता तेलामध्ये फ्राय करत आहे. तेलामध्ये ही पेस्ट आपल्याला डीपली फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे कच्चा लागणार नाही रस्स्यामध्ये आपल्याला चव. तर पूर्णपणे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घरगुतीचे मसाले असतात. तर इथे मी आपला घरगुती मसाला वापरलेला आहे. लाल तिखट, हळद आणि एव्हरेस्टचा मसाला पण मी इथे टाकलेला आहे थोडाफार. तर ते टाकल्यानंतर पण आपल्याला असं डीपली फ्राय करून घ्यायचं आहे मसाल्याला तेलामध्ये. अजून आपण फ्राय होऊन देत आहे. आणि अजून ज्यांना तिखट पाहिजे असेल तर त्यासाठी मी थोडंसं हळद आणि मिरची टाकलेली आहे. मिरची जरा कमी प्रमाणात यूज केली होती, तर मग आता मी मिरची परत टाकलेली आहे थोडी. आणि त्यानंतर धने पावडर पण मी टाकायचे विसरलेले, तर आता धने पावडर पण त्यात मिक्स करून घेतलेले आहे. आता परत आपण तेलामध्ये मसाल्याला असं डीपली फ्राय करून घेत आहे आणि असं 2-1 मिनटं आपल्याला 2-3 मिनिट मसाल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला पूर्णपणे फ्राय झाल्यानंतर शिजला गेला आहे बघा आता. तर थोडं मी तेल पण टाकलेलं होतं यामध्ये. आता मसाल्याचा आपल्याला कलर बदललेला दिसत आहे. तर त्यानंतर आता मसाला फ्राय झाल्यानंतर आपण जे उकडून घेतलेलं होतं मटण, ते मटणचे पीसेस आपण इथे टाकणार आहे. की जेवढे जे मटणचे सगळे पीसेस आहे ते आपल्याला थोडे थोडे करून इथे टाकून घ्यायचे आहे. तर मी ते आता टाकत आहे.
मटनचे पीसेस हे सगळे टाकल्यानंतर आपल्याला ते डीपली फ्राय होऊन द्यावं लागेल. आता आपण लगेच त्यामध्ये जे सूप बनवलं होतं ते पूर्णपणे ॲड करणार नाही आहे. पहिले मसाल्यामध्ये हे जे पीस आहे ते पूर्णपणे मुरले पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला 5-1 मिनटं मसाल्यामध्ये पूर्ण जे काही मटण आहे ते फ्राय होऊन देणार आहे आपण. अशा प्रकारे मी सर्व जे पीसेस आहे मटनचे इथे ॲड करून घेतले. आता मी त्याला मसाल्यामध्ये मिक्स करत आहे, फ्राय करून घेत आहे. आणि हे जरा फ्राय झाल्यानंतर आपण 3-5 मिनिट आपण मसाल्यामध्ये तसं ठेवणार आहे. त्यामध्ये आपण सूप लगेच ॲड करणार नाही आहे. चला तर मग आपण बघत आहे पीस पूर्ण मसाल्यामध्ये मिक्स झालेले आहे. तर आपण यामध्ये पाणी असं वेगळं ॲड करणारच नाही. आपण जे सूप बनवलं होतं तितकंच पाणी यात मिक्स करणार आहे, म्हणजे टेस्ट जरा चांगली येईल. तर आता जे सूप होतं ते मी पूर्णपणे इथे टाकून घेतलेलं आहे. तर सूप टाकल्यानंतर पण आपण भाजीला हलवून घेत आहे, मिक्स करून घेत आहे भाजी. मीठ टाकून घेणार आहे आपण भाजीमध्ये. अशा प्रकारे आपली मटणची झणझणीत भाजी इथे तयार झालेली आहे. तर मटणचा रस्सा पण इथे खूप चविष्ट बनला आहे, कारण त्यामध्ये आपण दुसरं पाणी मिक्स केलेलं नाही, फक्त आपण सूपचं जे आहे ते मिक्स केलेलं. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. Thank you.